तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटवर फवारणी करण्यासाठी. आणि आता आपण फवारणीमध्ये काय घ्यायचं, तर फक्त आपण घेतलेलं आहे इथं इमामेक्टिन आणि ते घेतलेलं आहे आपण इथं 15 ग्राम पेट्रोल पंपासाठी. अशा प्रकारे हे क्रिस्टल कंपनीचं प्रोक्लेम नावाचं, त्याचं इथं पाणी तयार केलं आपण. साधारणतः 150 ग्राम आपल्याला इथं इमामेक्टिन घेतलेलं आहे. अशा प्रकारे त्याचे 10 डबे पाणी केलं. हा 100 ग्रामचा डब्बा, एक छोटा कुठे गेला छोटा डब्बा? हां, बस बस, तेच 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 तेच. आणि हा छोटा डब्बा, अशा प्रकारे दोन डबे, या दोन्ही डब्याचं आपण इथं औषधी तयार केली आहे. आणि आता आपण हरभरा प्लॉटवर हे फवारायचं आहे. तर अशा प्रकारे फवारणी आपण चालू केली आहे. तर अशा प्रकारे आपण इथं फवारणी चालू केली आहे आणि हा आपला चौथा स्प्रे आहे. आणि URUB प्रक्रियेमुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक टाकायचं काम नाही, कारण URUB प्रक्रियेमध्ये आपण सर्व बुरशीनाशक, विद्राव्य खत, टॉनिक, मायक्रोन्यूट्रन सर्व दिलेलं आहे. आणि सध्याची पोझिशन जी आहे, तर ही पोझिशन आहे फक्त कुठं कुठं घाटे लागत आहे, बघू शकता आपण. अशा प्रकारे कुठं घाटे आहेत, फुल अवस्था आहे, कळी अवस्था आहे, भरगच्च फुल अवस्था आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण इथं फक्त इमामेक्टिन 15 ग्राम अशा प्रकारे इथं फवारणी करणं चालू आहे. तर ही व्हरायटी आहे सिलेक्शन व्हरायटी. अंतर आहे दोन ओळीतलं 3 फूट, आपण इथं बघू शकता. आणि याच्यानंतर आपल्याला या व्हरायटीला पुढची फवारणी ही फक्त कोराजन करायची आहे, बाकी काहीही फवारायचं नाही, कारण आपल्या व्हरायटीला URUB प्रक्रियेमुळं काही टाकायची गरज नाही. सूर्यफूल सध्या अशा प्रकारे आलेलं आहे, आपण इथं बघू शकता. आणि सूर्यफुलावर पक्षीसुद्धा बसतात आणि ते आळ्या खातात आणि पोपट पण सूर्यफुलाला आत्तापासूनच खात आहेत. आपण बघू शकता अशा प्रकारे सूर्यफूल थोडे थोडे खाल्लेले आहेत पोपटांनी. आणि जबरदस्त व्हरायटी इथं पसरली आहे. आमसुद्धा भरपूर चमकदार आम आहे, खार ज्याला म्हणतो आपण, तो सुद्धा आहे याच्यावर. आणि बघा, आता पाणी देण्याची गरज नाही, ह्याच ओलीवर हरभरा परिपूर्ण आपला निघून जाईल. जबरदस्त व्हरायटी आहे, URUB प्रक्रियायुक्त आणि बलवान झालेली आहे व्हरायटी. एकदाच वापरता येते, परत वापरता येत नाही. सिलेक्शन व्हरायटी आहे, अंतर 3 फूट आहे. तर ह्यावेळेस आपण फक्त कोर इमामेक्टिन घेतलेलं आहे 15 ग्राम पेट्रोल पंपासाठी. आणि पुढच्या वेळेस आपल्याला 10 ग्राम फक्त कोराजन घ्यायचं, बाकी कुठल्याही प्रकारची औषधी टाकायची गरज नाही, कारण URUB प्रक्रियेमुळे सर्व आपण इथं दिलेलं आहे. तर अशा प्रकारे फवारणी आपली चालू आहे. भरगच्च उत्पादन देणारी व्हरायटी, एकरी मागच्या वर्षी 12 ते 22-23पर्यंत उत्पादन दिलेलं आहे. Selection variety.